वर्ग तिसरा. आज आपण काय करूया, या ठिकाणी हे एकक, दशक, शतकचे सुटे तुम्ही यापूर्वी पाहिलेले आहेत, आपण यावर काम केलेलं आहे की नाही. आता आपण या साहित्याचा उपयोग करून काय करणार आहोत, चौकट पद्धतीचा गुणाकार आपण इथे शिकणार आहोत. चौकट पद्धतीचा गुणाकार म्हणजे आपण काय करणार आहोत, आपल्या पुस्तकामध्ये एक चौकट गुणाकार असतो, तो नेमका कसा असतो हे आपण आज साहित्याच्या मदतीने करून पाहणार आहोत. मी तुम्हाला इथे फरशीवर साहित्य ठेवून वस्तू मांडून तो गुणाकार कसा लिहितात, कसा मांडतात हे सांगेल, ते तुम्ही पाहायचे, समजून घ्यायचे आणि सोबत मी तुम्हाला वहीवर ते लिहायचं कसं ते पण सांगेल. आलं लक्षात सगळ्यांच्या? आता तुम्ही सर्वांनी पाहायचं आहे चौकट गुणाकार. आपलं पहिलं उदाहरण आहे 12 गुणिले 4. कोणतं उदाहरण आहे? हां, आता आपल्याला माहिती आहे 12 ही जी संख्या असते ही असते 1 दशक 2 एकक. पाहिलं होतं की नाही आपण? तर एक काम करूया, आपण घेऊया 1 दशक. हा झाला 1 दशक, दिसला तुम्हाला? आणि 2 एकक घ्यायचे आहेत, हे आहेत एकक, कळलं? आता मी काय करणार आहे, हे 1 दशक 2 एकक आडव्या ओळीत मांडणार आहे. तुम्ही आडव्या ओळीतही मांडू शकता, उभ्या रांगेतही मांडू शकता. आपण काय करू त्याला आता आपण काय करू त्याला मांडूया. बघा मी इथे मांडला 1 दशक आणि काय करायचे आहे 2 एकक. दिसले 12 तुम्हाला? 1 दशक म्हणजे 10 आणि 2 एकक म्हणजे 2, तर 10 आणि वरचे हे 2 12. आपल्याकडे 12 म्हणजे 1 दशक 2 एकक झालेलं आहे. आता त्याला लिहितात कसं हे पण पहा. तर मी काय करणार पहा, एक चौकट बनवणार, मी दाखवेल तुम्हाला, ठीक आहे. आता या चौकटीत पहा हे किती आहे, 10. तर मी या चौकटीत लिहिणार 10, कळलं? आणि हे 2 एकक आहेत, इथे मी लिहिणार थोडीशी जागा सोडून 2. आणि पहा मी इथे एक अशी चौकट तयार करणार. आल्या सगळ्यांच्या लक्षात मी कशी चौकट बनवली? हे 10 आणि हे 2, 1 दशक म्हणजे 10, 2 एकक इथे 2. आता हे झाले 12. आपल्याला करायचा आहे गुणाकार, म्हणून मी इथे गुणाकाराचं चिन्ह देणार. आणि आपल्याला याला कशाने गुणायचं आहे, 4ने. 4 मध्ये 4 एककच आहेत, दिसतात ना तुम्हाला? याच्यामध्ये दशक आहेत का? नाही. तर मग कोणतं साहित्य घेऊ, दशक घेऊ का फक्त एकक घेऊ? किती एकक घेऊ? 4. खूप छान. मी आता काय करेल, 4 एकक घेईल, ठीक आहे. पहा मी इथे 4 एकक घेतलेले आहेत. आता हे 4 एकक मी काय करणार आहे, थोडीशी जागा सोडून इथे अशी जागा सोडून मांडणार आहे. पहा, मी 4 एकक मांडणार आहे, सगळ्यांनी लक्ष द्या. 4 एकक आलं लक्षात? 4 एकक. आता हे मांडणी कशी केली मी, इथं लिहिलेले आहेत फक्त 4, या बाजूला 4 लिहिले की नाही, तर इथे मी लिहितो आता 4. पहा, आता आपल्याला गुणाकार करायचा आहे. मांडणी कशी केली कळलं? 12 गुणिले 4 मध्ये मी इथं किती लिहिले वर 10 आणि 2, आणि उभ्या याच्यात किती लिहिले 4. तीच मांडणी दिसते. आता आपल्याला काय करायचं आहे, या जागेत काय बसेल पाहायचं. ठीक आहे, या जागेमध्ये काय बसेल हे पाहायचंय. पहा बरं, या जागेमध्ये असे 10 बसतील की नाही? असे 10 बसतील. मग असे 10 बसवणं चांगलं आहे का हे जास्त चांगलं आहे? हे जास्त चांगलं आहे ना. आता आपण काय करणार, नीट पहा. हा इथे बसतो की नाही बघा बरं, बसला बघा, याच्यात बरोबर आला. अरे का नाही आला, पहा ना, हे दोघं बघा सारखेच आहेत की नाही. आता याला आणि याला बघून याला बसवलंय मी, म्हणजे पहा इथला 10 आणि इथला 1. तर मी बघा 10चा पाढा 1 पर्यंत म्हटला आपण, 10 एके 10, बघा 10 दिसले. आता सांगा इथे अजून एक असा दशक बसेल की नाही? हा एक दशक बघा मी इथे बसवेल. आपल्याला एक चौकट पूर्ण करायची आहे. आता चौकटी तिकडे जागा शिल्लक आहे, दिसते तुम्हाला? बसा ना, नाही नाही बसा ना, पहा ना, पहा. मग आपण काय करणार, या दशक आणि या एककात हा एक दशक बसला, या दशक आणि या एककात हा दुसरा दशक बसला. आपल्याला फक्त चौकटी भरायच्यात, याला आणि याला मॅच करायचंय. ओके, आता सांगा अजून एक दशक बसेल, तो इथं बसवला. 3 दशक झाले इथपर्यंत. त्यानंतर अजून एखादा बसेल का सांगा? हा बसेल, खूप छान, तो मी इथं बसवतो. झाली का इकडची चौकट पूर्ण? पण अजून पहा ही चौकट शिल्लक आहे, ही चौकट शिल्लक आहे. तर इथे आता मला सांगा किती दशक बसले याच्यात? 4 दशक. पहा हा होता एक दशक आणि हे 4 एकक. तर इथे दिसतंय का तुम्हाला एक दशक आणि हा 4 एकक, हा एक दशक आणि 4 एकक. ही चौकट पूर्ण झाली की नाही? किती झाले बघा बरं मग हे 10, 20, 30, 40, म्हणजे हे किती आहेत? 40. म्हणजे पहा इथे मी 40 लिहायला पाहिजे की नाही? मग आता मी इथे लिहील 40. 10 आणि 4चा गुणाकार किती येईल मग? 40. 10 चौक 40. आलं लक्षात? इथे मी 40 लिहिले. आता आपल्याला सांगा कोण शिल्लक आहे? 2. आणि इकडे 2 आणि 4ची चौकट शिल्लक आहे. आता ही चौकट आपण पूर्ण करूया, 2 आणि 4ची. मग सांगा बरं 2 आणि 4च्या चौकटीमध्ये काय बसवावं लागेल मला?
अरे वा, कारण इथं दशकची जागाच नाही. असं बसवता येईल का बघा बरं? नाही, हे तर कमी जास्त होईल आणि मध्ये गॅप पण आहे. हा बसेल का मग? नाही. आता आपण काय करणार मग? इथला एक एकक आणि इथला हा एकक यांच्या जागेत बघा हा बसतो की नाही? बसला? चला असे बसवत जाऊ. आता याच्या जागेत हा बसेल. पहा, ही ओळ आणि ही ओळ मॅच झाली. बघा, ही ओळ आणि ही ओळ पण मॅच झाली. आता अशा किती ओळी होतील पहा. 4 ओळीसाठी 4. किती बसतायत मला समजलं का? तुम्हाला समजलं? पहा बरं, किती बसायले? 8. खूप छान. बघू आपण, बसवले का? अरे ही पण चौकट पूर्ण झाली, झाली की नाही? पहा बरं मग 10 आणि 4चा 10 आणि हे 4 यांचा गुणाकार 40 दिसतो तुम्हाला. 10 चौक 40 लिहिला आपण इथे. सांगा बरं, आता हे किती होते? 2 आणि हे किती होते? 4. यांचा गुणाकार किती यायला पाहिजे? 8 यायला पाहिजे. पहा बरं, 4चा पाढा 2 पर्यंत म्हणा. 4 1 4, 4 2 8, आले की नाही 8च? किती बसले? 8. मग मी इथे किती लिहील? 8. तर सांगा किती दशक? आता आपण जे उत्तर काढलं ना ते या पद्धतीनं होतं. ही चौकट इथून आणि इथून पाहिली ना आपण, ही अशी पाहिली की नाही, आणि यांच्यात आपण केला गुणाकार. तर ही संख्या किती आली? 40. आणि ही किती आली? 8. तर 40 आणि हे 8, 48. ही पूर्ण संख्या झाली 48. मग मला सांगा 48 मध्ये किती दशक किती एकक?
दशक 4 आणि एकक 8.
बघा, 4 दशक 8 एकक. समजला चौकट गुणाकार काय असतो? संख्येला कसं करणार आपण? आधी दशक एककात लिहिणार आणि त्यानंतर अशी मांडणी करणार आणि ती लगेच पुस्तकात आणि वहीमध्ये अशा पद्धतीने करायची आहे. कोण कोण करू शकते आता असं? एक उदाहरण प्रत्येकाने असं वहीमध्ये करून पाहायचं आहे. आता याच्यापेक्षा मोठा जो गुणाकार असतो तो आपण उद्या पाहूया.